अंबड व इंदिरानगर पोलीस ठाणे परिमंडल दोन मधील चौदा गुन्हे चेन स्मोकिंगचे उघड, त्यात एकूण एक्क्याऐंशी ग्रॅम दोनशे नव्वद ग्रॅम व एक पल्सर मोटरसायकल असे एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये हस्तगत करण्यात यशस्वी कामगिरी करण्यात आली. अंबड गुन्हा रजिस्टर नंबर एकशे बेचाळीस दोनशे अठ्ठेचाळीस चारशे चारशे बावीस चारशे पस्तीस तीनशे चार चारशे अठ्ठेचाळीस चारशे सत्तावन्न कलम तीनशे ब्याण्णव प्रमाणे जप्त मुद्देमाल एकवीस मिलीग्रॅम पंधरा मिलीग्रॅम दहा मिलीग्राम अठ्ठावीस तीस सोळा पंधरा नऊशे ऐंशी तीस एकूण चौदा तोळे तीन मिलीग्रॅम इंदिरानगर पोलीस ठाणे दोन इसमांना अटक करण्यात आली. सागर कोळी यांना मिळालेल्या गुप्त खबरीनुसार दोन इसम संशयित फिरत असताना आढळले. दिनांक एकतीस बारा चोवीस रोजी सायंकाळी सहा ते नऊच्या दरम्यान इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत विविध ठिकाणी पोलीस अधिकारी व पस्तीस पोलीस आमदार असे वेगवेगळ्या ठिकाणी स्टॉप अँड सर्च कारवाई करत असताना रथचक्र चौक येथे गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या खबरीनुसार अंमलदार सागर कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अकोलेकर तसेच राठोड इंदिरानगर पोलीस स्टेशनकडील डी पी मोबाईलमध्ये रथचक्र परिसरात पोहोचले असता श्याम नामे एक परवेज मन्यार वय पंचवीस राहणार शिवाजीनगर सातपूर, निशांत हंडोरे राहणार शिवाजीनगर सातपूर यांना एका महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन खेचून पळून जात असताना पाठलाग करून पकडण्यात आले. इंदिरानगर गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस सव्वीस चौतीस दोनशे अठ्ठावीस दोनशे एकतीस दोनशे बत्तीस कलम तीनशे ब्याण्णव तीनशे नव्याण्णव चार तीन पाच सह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस दाखल आठ ग्रॅम वीस ग्रॅम दहा ग्रॅम सदर कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत परिमंडल दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त श्री शेखर देशमुख अंबड विभाग तसेच पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सुनील पवार, इंदिरानगर पोलीस ठाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शर्माळे यांच्या मार्गसेनाप्रमाणे गुन्हा शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अकोलेकर साहेब, पोलीस निरीक्षक किरण रोंदळ, पोलीस उपनिरीक्षक भूषण सोनार, योगेश जाधव, पोलीस निरीक्षक सौरभ माळी, प्रकाश नागरे, जोशी गाडवे, शिंदे, जाधव, भोई, निकम, बोडके, राऊत, रुमाले, राठोड, मयूर पवार आदी घटकांच्या अथक परिश्रमामुळे यशस्वीपणे पार पडली. त्यांचं नाशिक शहरामध्ये सिडको इंदिरानगर परिसरामध्ये सर्व नागरिकांकडून अभिनंदन करण्यात येत आहे.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयामध्ये चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे, जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेलं आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तर तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत. चार इसम हे विधिसंघर्षग्रस्त बालक आहेत. त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.